संक्रांतीचा सण जवळ आला की आकाशात रंगीबिरंगी पतंगांची गर्दी दिसू लागते. मात्र या आनंदावर दरवर्षी एक काळी छाया पडते, ती म्हणजे जीवघेण्या चीनी नायलॉन मांजाची. शासनाने नायलॉन मांजावर स्पष्ट बंदी घातलेली असतानाही हा मांजा आजही सहज उपलब्ध आहे. विशेष म्हणजे आता हा घातक मांजा दुकानात नाही तर थेट ऑनलाईन प्लॅटफॉर्म्सवरून खुलेआम विकला जात असल्याने धोका अधिक वाढला आहे. संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर शहरातील पतंग दुकानदारांवर तपासणी केली जाते. कारवाईच्या भीतीने अनेक दुकानदार नायलॉन मांजा विक्रीस ठेवत नाहीत. मात्र fishing line, nylon thread, strong wire किंवा बनावट इको फ्रेंडली लेबल लावून हा मांजा ऑनलाईन विकला जात असल्याचे वास्तव समोर आले आहे. या नायलॉन मांजामुळे केवळ पक्षीच नाही तर नागरिकांचेही जीव धोक्यात येत आहेत. पिंपरी चिंचवड शहरात दरवर्षी संक्रांती दरम्यान शंभर ते एकशे पन्नास पक्षी मांजामध्ये अडकून गंभीर जखमी होतात किंवा मृत्युमुखी पडतात, अशी माहिती प्राणी मित्रांनी दिली आहे. झाडांवर, मोबाईल टॉवरवर, इमारतींच्या गच्च्यांवर अडकलेला मांजा पक्ष्यांसाठी मृत्यूचा सापळा ठरतो. वेळेवर उपचार न मिळाल्याने अनेक पक्ष्यांचा वेदनादायी मृत्यू होतो. दुसरीकडे दुचाकीस्वार, पादचारी यांनाही गळ्याला, हाताला गंभीर जखमा होण्याच्या घटना घडत आहेत. एकीकडे कागदोपत्री बंदी तर दुसरीकडे ऑनलाईन विक्रीकडे होत असलेले दुर्लक्ष यामुळे पतंगबाजीची हौस आता माणसांबरोबरच मुक्या पक्ष्यांच्या जीवावर बेतत आहे. यासाठी केवळ कारवाई नव्हे तर ऑनलाईन विक्रीवर कडक नियंत्रण आणि जनजागृती अत्यावश्यक आहे. तुम्हाला काय वाटतं, मनोरंजनासाठी पतंग उडवताना एखाद्या माणसाचा किंवा मुक्या पक्षाचा जीव धोक्यात येत असेल तर नायलॉन मांजाच्या विक्री आणि वापरावर अधिक कडक बंदी घालावी का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि My P C M C ला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.